कुठं आहे पोरगं? कुठं आहे?
जात आहे, जात कुठले सापाची बा पहिले.
ते त्यामुळे विष नसते रे ह्याला.
डॉक्टरांनी सांगितलं पाहिजे.
नाही, बिनविषारी, बिनविषारी आहे, बिनविषारी. ह्याला होलं नाही, ती मरून जाईल जरा.
डॉक्टरांनी सांगितलं पाहिजे.
कुठं आहे ती?
दाजी थांबा, चाचा थांबा जरा.
कोणाला साप चावलाय? हां.
तुम्ही सर्प मित्र आहे का?
हो, नॉन पॉयझनस आहे, काय प्रॉब्लेम नाही. हा याचे कडकील बॅग आहे, हिरोळ आहे, काय प्रॉब्लेम नाही याला.
त्यांचं.
भ्यायचं काम नाही. विषाला नहीं है, बिन विषाला है. इससे कुछ नहीं होता. अभी क्या हो रहा है तेरे को?
कुछ नहीं, कल से थोड़ा इंजन लगता है हल्का।
हाँ, अरे कुछ नहीं, तू इसका टेंशन लिया इसलिए वो होता है, बाकी कुछ नहीं. किधर काटा है? इधर कैसा काटा है? पकड़ने को गया था क्या फिर?
नहीं, पत्थर निकाल के फेंकते हैं ना, तो पत्थर में जता गया ना।
हाँ, उसका नीचे था क्या? उधर थोड़ा पानी था क्या, कीचड़ वगैरह?
हाँ, बहुत पानी था।
ये पानी के जगह पर ही रहता है. और बिन विषैला सांप काटता है ना तो ज़्यादा दांत उठता है ऐसा. ये ज़्यादा दांत उठा है ना उसका.
वायटल्स ठीक आहे.
नहीं क्या प्रॉब्लम मैडम? विषैला काटेगा तो दो ही दांत उठता है उसका, बाकी त्याला. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण होतो सरकारी दवाखाना आहे चिंचणीत, ग्रामीण रुग्णालय. तिथं वांगीमधून एक पेशंट आला आहे, बिहारी कामगार आहे तो. एका ठिकाणी काम करत दगडी काढत होता, ओढ्याकडेला ते काम चालू होतं, तिथंच हा साप त्याला चावला. त्याला लगेच ॲम्ब्युलन्समध्ये घालून इथं Government hospital आहे चिंचणीत, इथं आणून त्याच्यावरती उपचार केले चालू. कारण लोकांना माहीत नव्हतं साप कोणता आहे, त्यामुळं भीतीपोटी आणला इथं. आपल्याला फोन आलेला, आपण आलो, कन्फर्म केलं की साप कोणता आहे. तर बिनविषारी जातीचा चेकड किलबॅग ईरोळा साप आहे, त्यामुळे त्याच्यावर उपचाराची काही गरज नाही. जिथं जखम आहे ते फक्त स्वच्छ ठेवले म्हणजे काय होत नाही, व TTचं एक इंजेक्शन. त्यामुळे घाबरून जाण्यासारखा काही विषय नव्हता. तरीसुद्धा त्यांनी हात वगैरे घट्ट बांधून आणलेलं होतं ते पेशंट. या सापाला आता आपण पाण्याच्या ठिकाणी रिलीज करतोय, कारण हा पाण्याजवळ दलदलीच्या ठिकाणी राहणारा साप आहे. आज चावतो, जोरात चावतो. बघू शकता तो कसा तऱ्हेने पाण्यात पोहत गेलेला. ओके.